पहिले लग्न झालेले असतानाही दुसरे लग्न करायचे, तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. यामध्ये दोन गोष्टीची आपल्याला माहिती पाहिजे. गोष्ट पहिली म्हणजे पहिल्या पत्नीसोबत जर कायदेशीररित्या घटस्फोट झालेला असेल तर आपण दुसरे लग्न करू शकतो. दुसऱ्या गोष्टीमध्ये महत्वाचे दोन मुद्दे आपल्याला लक्षात घेतले पाहिजे. पहिला मुद्दा म्हणजे तुमची पहिली पत्नी जर कोणत्या सिरियस आजाराच्या कारणामुळे घरातील काम करू शकत नसेल तर घरातील सर्व काम व्हावे म्हणून तुम्ही दुसरी पत्नी करू शकता. दुसरा मुद्दा म्हणजे तुमच्या पहिल्या पत्नीला लग्नानंतर बरेच वर्ष होऊन देखील मूळबाळ होत नसेल, पण तुम्हाला वंशाला दिवा असावा म्हणून तुम्हाला मूळबाळ होण्यासाठी तुम्ही दुसरे लग्न करू शकता. हो, पण तुमच्या पहिल्या पत्नीलाही दोन्ही मेडिकल इश्यू असतील तर तुमच्याकडे डॉक्टरांचे मेडिकल सर्टिफिकेट पाहिजे. आता तुम्ही दुसरं लग्न करू शकता म्हणून जास्त खुश होऊ नका. एक महत्वाची माहिती नीट समजून घ्या. पहिल्या पत्नीसोबत तुमचा घटस्फोट झालेला नसेल आणि मी जे तुम्हाला मुद्दे सांगितलेत त्याला जर त्या पहिल्या पत्नीची सहमती असेल तर तुम्ही दुसरं लग्न करू शकता. पण दुसरं लग्न झाल्यानंतर पहिल्या पत्नीचा तुम्ही व्यवस्थित सांभाळ केला नाही तर ती तुमच्यावर कायदेशीररित्या गुन्हा दाखल करू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी आमच्या आयडीला फॉलो करा.